आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकांना मिळणार हे अनोखे फायदे. ईपीएस 95 पेन्शनबाबत सरकारने केला मोठा खुलासा. जाणून घ्या सर्व माहिती. 18 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भारतातील पेन्शन योजना, विशेषतः कर्मचारी पेन्शन योजना ईपीएस 95 कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षिततेसाठी महत्त्वाच्या आहेत. अलीकडे सरकारने ह्या योजनेत काही महत्त्वाचे बदल जाहीर केले आहेत, जे पेन्शनधारकांसाठी फायदेशीर ठरतील. कर्मचारी पेन्शन योजनेचे महत्त्व. ईपीएस 95. ईपीएस 95चे उद्दिष्ट संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे. ही योजना 16 नोव्हेंबर 1995 रोजी लागू करण्यात आली आणि त्या अंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ते यांचे योगदान दिले जाते. अलीकडे सरकारने ह्या योजनेत काही महत्त्वाचे बदल जाहीर केले आहेत, ज्यात पेन्शनच्या रकमेत वाढ करण्याचा प्रस्ताव समाविष्ट आहे. सरकारी प्रस्ताव. सध्या ईपीएस 95 अंतर्गत कमाल पेन्शन 7,500 प्रति महिना आहे. ती वाढवून 10,050 करण्याचा प्रस्ताव आहे. याशिवाय किमान पेन्शन 1,000वरून 7,500पर्यंत वाढवण्याची मागणी आहे. ईपीएस 95 पेन्शनमध्ये वाढीचे फायदे. पेन्शन वाढल्याने लाखो पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. ही वाढ त्यांना दैनंदिन खर्च चांगल्या पद्धतीने हाताळण्यास मदत करेल. याशिवाय सरकारने एक सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टीम CPPS देखील सुरू केली आहे, ज्याद्वारे पेन्शनधारक कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांचे पेन्शन गोळा करू शकतात. ईपीएस 95 अंतर्गत उच्च पेन्शन पर्याय. सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील आदेशानंतर ईपीएफओने उच्च निवृत्ती वेतन पर्यायासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुलभ केली आहे. आता कर्मचारी त्यांच्या वास्तविक मूळ वेतनाच्या आधारावर योगदान देऊ शकतात, ज्यामुळे त्यांच्या पेन्शनची रक्कम वाढेल. अर्ज प्रक्रिया. ईपीएफओने ऑनलाईन सुविधा सुरू केली आहे, ज्याद्वारे सदस्य आणि नियोक्ते संयुक्तपणे अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची अंतिम तारीख 31 जानेवारी 2025 ठेवण्यात आली आहे. वर्तमान स्थिती आणि भविष्यातील संभावना. उच्च पेन्शन लाभासाठी सध्या सुमारे 17.48 लाख अर्ज ईपीएफओकडे जमा करण्यात आले आहेत. सरकार ह्या अर्जावर वेगाने प्रक्रिया करत आहे आणि सर्व प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी प्रयत्न करत आहे.